सलगरेच्या माजी सरपंचाचं मन मोठं, समाजकारणाचा आदर्श, शेतातील ऊस पूरग्रस्त जनावरांसाठी रवाना. मिरज तालुक्यातील सलगरे गावातील माजी सरपंच तानाजीराव पाटील यांनी समाजकारणाचा आदर्श ठेवत आपल्या शेतातील ऊस पूरग्रस्त भागातील जनावरांसाठी दान केलाय. मराठवाडा, सोलापूर आणि धाराशिव परिसरात अलीकडील पूरस्थितीमुळे जनावरांवर उपासमारीची वेळ आली आहे. शेतकरी तानाजीराव पाटील यांनी स्वतःच्या शेतातील ऊस आणि चारा गोळा करून 2 ट्रकभर साहित्य भरून पूरग्रस्त भागात रवाना केले. नैसर्गिक आपत्तीच्या काळात जनावरांचे जगणे कठीण झाले असून चाऱ्याची मोठी टंचाई भासत आहे. अशावेळी पाटील यांच्या पुढाकारामुळे पूरग्रस्त शेतकरी व पशुपालकांना मोठा दिलासा मिळणार आहे. गावातील इतर नागरिकांनीही त्यांच्या या उपक्रमाचे स्वागत केले असून समाजातील प्रत्येकाने अशावेळी हातभार लावावा असे आवाहन करण्यात आले आहे.
विविध ठिकाणी उद्भवलेल्या पूर परिस्थितीच्या अनुषंगानं या मिरज विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय सुरेश भाऊ यांनी सूचना केली की बाबा आपल्याला ह्या पूर परिस्थितीमध्ये कुठेतरी चांगल्या पद्धतीची मदत करायची आहे आणि त्यामुळं आम्ही सलगर गावामध्ये आवाहन केलं की जीवनावश्यक वस्तू त्या ठिकाणी ग्रामपंचायतमध्ये आणून द्याव्यात. त्याचबरोबर चाऱ्याच्या अनुषंगानं सलगर गावामध्ये आमच्या स्वतःच्या शेतामध्ये हा जो काही ऊस आहे तो ऊस जवळजवळ 3 आयसर भरून त्या ठिकाणी जिथं चाऱ्याची गरज आहे त्या ठिकाणी उद्याच्याला आदरणीय भाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी जीवनावश्यक वस्तूंचं साहित्य आणि त्याचबरोबर हा 3 आयसर चारा त्या ठिकाणी पोच करण्याच्या दृष्टीनं हे आमच्या आता सध्याच्याला गावामधील सर्व युवा वर्ग ग्रामस्थ स्वखुशीनं त्या ठिकाणी हा चारा तोडून टेम्पोमधून भरून न्यायचं काम चालू आहे, युद्ध पातळीवरती आहे. मला एकच पूरग्रस्तामधल्या माणसानं सांगायचं आहे की तुम्ही कुठेही धीर सोडू नका, आम्ही संपूर्ण त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी ठामपणानं उभा आहोत. त्याचबरोबर जी काही दानी दानशूर माणसं आहेत.